जीएसटी सुधारणांचे लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेळावे घ्यावेत आणि स्वदेशी उत्पादनांचा प्रचार प्रसार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआच्या खासदारांना आवाहन. उपराष्ट्रपती पदासाठी उद्या निवडणूक, सत्ताधारी आणि विरोधी आघाड्यांकडून मोर्चे बांधणीला आला वेग. आज दिवसभर बैठकांचं सत्र. रालोआचे उमेदवार CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांच्यात उपराष्ट्रपती पदासाठी थेट लढत. बिहार मतदार यादी सुधारणा प्रक्रियेत 12वं ओळखपत्र म्हणून आधार स्वीकारलं जाण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश, मात्र तो नागरिकत्वाचा पुरावा नाही हेही न्यायालयाकडून स्पष्ट. जागतिक संघर्ष आणि अस्थिरतेच्या वातावरणात ग्लोबल साऊथचं स्थैर्य आणि अर्थव्यवस्था सुरळीत ठेवण्याची ब्रिक्सची जबाबदारी, डॉक्टर जयशंकर यांनी मांडली भारताची भूमिका. भारत आणि इस्रायल दरम्यान गुंतवणूक विषयक करार, आता दोन्ही देशात परस्पर गुंतवणूक होणार सुलभ. सोशल मीडियावरच्या बंदीला विरोध करत नेपाळच्या तरुणांचं उग्र आंदोलन, पोलिसांच्या कारवाईत 19 जणांचा मृत्यू, अनेक जखमी, गृहमंत्र्यांनी दिला राजीनामा. विजन डॉक्युमेंटमध्ये राज्याच्या पुढच्या 25 वर्षांच्या वाटचालीसाठी मार्गदर्शन, विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. नवीन नागपूर विकसित करण्यासाठी NMRDAचा हुडको आणि NBCC यांच्याशी करार, सुमारे 1700 एकरमध्ये विकसित होणार नवं नागपूर. आणि आपल्या पराभवाचं खापर फोडण्यासाठी मतचोरी आणि EVMचा आरोप करणाऱ्या नेत्यांना मतदार पुढच्या निवडणुकीत धडा शिकवतील, एकनाथ शिंदे यांची विरोधकांवरती टीका. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत.